सुटल्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत चालू झाली.
एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतोय, तीन गाड्यात लढतोय. आड्याच्या कडेवर बकासूर आहे, पलीकडे सर्जय, दोघात लढत चालू आहे.
आणि इकडे दुश्मन आहे.
सुंदर अशी लढत आहे. अलीकडे बकासूर, पलीकडे सर्जा, अलीकडे बकासूर, पलीकडे सर्जा. डोळ्याचं पारणं फिटणारी काटाकीर लढत.
आता कॅमेरावाल्याने काय बघायचे, माणसाची डोकी बघायची काय कुणास ठाऊक.
लढत झाली डोळ्याचं पारणं पेणारी. पलीकडं सर्जा पळाला, अलीकडं बकासूर, दोघात लढत झाली.
फक्त फक्त संयम पाहिजे.
माणसा माणसा आता आली बघा निकाल रेषेवर.
निकाली पंच या एकत्र या, एकमत करा, निकाल द्या.
द्या निकाल, द्या द्या एकचा निकाल. होय, गाड्या सोडाय गेले बाहेर या, माग दोन वळलंय. गाड्या सोडाय गेले, या बाहेर या. निकाली पंच दिसना झालेत, कुठे गेले?
नितीन भाऊ.
काटा कीर दोघात.